अरे मी बंद करून आली आव, बघून आली आव.
बोलू नको, चालू असं आणि आकाश वाजल कमी बिजी.
अरे पण मी बंद करून आली आव, दहा वेळा बघली.
कशाला आपाप तुझं काम राहू दे.
गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या तर अंग धुवून झालेला, मस्त गरमागरम चहा पिता आणि आपल्या दुकानावर जायला निघता. पुढं बंटी गेलेला, फक्त मलाच जायचा बाकी आहे. त्याला सांगले बाबा मावरात आपला काही नाही, थोडाफार तो लाव, शेपट्या असतील कुणी कोण ना पापलेटा असतील, थोडीशी कोलबी असेल ती त्या लावून जे तोपर्यंत बरं मी येत आहो. आज उपवास आहे ना, संकष्टी चतुर्थी आहे, त्याच्यामुळे दुकानावर माल आईने काही आणला नाही, तर त्यावर थोडा थोडा लावू. तर आता उठल्या तर पहिले चहा पिता आणि ईशा जायला निघता. आपले इको गाडीचा इन्शुरन्स पण भरायचा, तिथं मागं इन्शुरन्स भरला नव्हता म्हणून तो आज आज भरून घेता. तर टाईम बघा किती झाले, आठ वाजले बरोबर. इकडे इकडे माऊ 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 काय रे, क क क भाऊ लय घाबरताई. यो बघा नुसता कोरा चहा घेतलेला, आज उपवास आहे ना म्हणून. बॅटरी चार्जिंग करा आणि मी चार्जर मागवला दुसरा. काय करणार, आपली तर भेट नाही, मग ऑनलाईन मागवला फ्लिपकार्टवरून. लय दुकानात बघला पण काही कुठंच भेटला नाही, म्हणून डायरेक्ट ऑनलाईनच मागवला. या चहा पियाला या. <laughs> माऊ तुला काहीच समज नाही, आवाज दिलेला काहीच समज नाही, तुझ्या नांदाने जी खेळत असतं. बारीक अजून पिल्ला आहे जामतो, मोठा नाही आहे. एक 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 महिन्याचा असेल जास्तीत जास्त. तर चाललो आता मस्त, सकाळचे साडेआठ वाजलं. नजारा बघा कसं वाटतं. चला गाडीची बॅटरी उतारली, सेल्फ मारता काही चालू होत नाही. आता कशी उतारली का माहीत, आता धक्का मारायला लागेल तिला. आता कोणला गावसून आणू. ही बघा चालू झाली. दिना मामाला ते लोंढ्याला बोलवला धक्का मारायला, धक्का स्टार्ट केली, आता बंद पडणार ती. यो बघा पोचलो आपल्या दुकानामध्ये. आता बघा गाडी बंद पडणार नाही, बंद करता मी, झाली बंद. तर तू पहिले बंद हो रे बाबा, नुसते हँग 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 आवाज येते. झाली चालू. चला आता काय कर, हा असा खाली बसत जा, वरती बसायचा नाही, समजला? खाली थंड ना, तिथं मस्त आरामान बसून राहायचा. कोण काही बोलन का तुला? कोण ना बोलणार, दुसऱ्यांना त्रास द्यायचा नाही खाली फुकाट, समजला? चला तर गाईज या बघा मस्त किशोरीनी किसरी पाठवले, बटाट्याची मस्त किसरी बनवून पाठवलेली आहे. इकडे बघा आई खाता मला आका टोपशीत दिले, तर टोपशी भरून खा बोलते, पण मी आवरी ना खाणार, थोडीशी खान बस. पहिले चपला काढू द्या या. अरे का अरे कोण काय अंदर बे?
लाईट सांगतो
हो
आता कोणी आला नाही कशी लाईट होत
नाही ना, अरे मी बंद करून आली आव, बघून आली आव.
बोलू नको चालू असं आणि आकाश वगैरे कमी दिली
अरे पण मी बंद करून आली आव, दहा वेळा बघली,
कशी नाही आपाप होत काम राहू दे राहू
तसाच काही झालं असन.
आता मिस्त्री वाचून
मग मी स्वतः बंद केली लाईट बाबा, मी बघले तिथे आता ओपून बंद होती लाईट.
कोण स्वयं कोण दादा तर मी
आता भूतभीत ना लागला तिला. पाणी बघा कवरा पडता, रास पाणी पडता. लाईट बंद केली आहे मी. ऑटोमॅटिक वायर कुठेतरी मिस्टेक वाटतं, वायर का बटनामध्ये ऑटोमॅटिक चालू होतं ती, म्हणून तिची बॅटरी उतारतं. रास पाणी रास पाणी. चला तर गाईज पोहोचलो मी, आले आपला इन्शुरन्स भरला. पहिले बरं इन्शुरन्स भरू आणि मग बरं इथून गाडी आपली गॅरेजला न्या. चला आता आतमध्ये. गाईज माझा इन्शुरन्स भरून झालेला. इन्शुरन्स म्हणजे आपल्याला जो इन्शुरन्स आपला पहिलेपासून चालू होता तेनच आपण रिन्यू केलेला. फक्त मला दोन मिनिटं लागली, फक्त जाऊन तिथं पैसे भरायचं होतं नाही हो, त्यांचा बिल द्यायचा होता पैसे भरलेला. तो आपला इन्शुरन्स हा तो संध्याकाळचे देणार आहेत, संध्याकाळचे देणार आहेत, तर मी तो संध्याकाळची इथं न्यायला येईन वापस. तर आता इच्छा निघताना पहिले हिला गॅरेजला घेऊन जाता, कारण की जी लाईट आहे, गाडी बंद असली, लाईटीची बटन बंद असली तरी हिचा लाईट चालू होता ऑटोमॅटिक, त्याच्या मुलांना मग ती बॅटरी कशी लगेच डाऊन होतं. म्हणून बरं पहिले हिला गॅरेजला नेऊन दे. इथला आता काम झालेला, आता हिला गॅरेजला नेता. पोहोचलो गॅरेजमध्ये, गॅरेजमध्ये, गॅरेजमध्ये. चल उतार, जा घेऊन ये लवकर, धावत जा आणि पळत ये.
यो बघा, यो पाण्यामध्ये भिजा होता म्हणून ती लाईट चालू व्हायची गाडीची. आता याला इथं असा लावायचा तारम बनती इथं असा जाकला. चला आता पोहोचलो घरा ना. घरा आल्या कामासाठी आल्या, सिलेंडर जेवण आल्या भरलेला. एक सिलेंडर खाली झाला ना, त्यासाठी यो भरलेला जेवण आलो. अरे असती असती मस्त वारा. चला आता हे घरा नेताना खाली लगेच घेऊन जाताना केवळ लवकर लवकर बनव.
तुमची खिचडी झाली ना खिचडी.
चालेल ना मग, ठीक आहे, चांगला मस्त खिचडी बनवली, खाऊन घे दादा. ही साबुदाण्याची आहे. हे बघा भरलेला सिलेंडर, सॉरी भरलेला सिलेंडर इथं ठेवले, खाली येऊन चाललो आता. चला तर काही सगळी कामं झालेली आहेत. सिलेंडर तो खाली आणलेला तो मी सिलेंडरवाल्यांना देऊन आलो. तर आता आपले दुकानात आल्या, हिचा दुकान बंद करताना घरात जाऊन मस्त झोपता. संध्याकाळचे साडेचारला येतो ना, आरामान दुकान लावायचा. आज आज गिरायक नाही, त्याच्या मुला एकदम आरामान दुकान लावायचा. ए, तो आता काय हजर आहे का?
जाऊँ मैं
किधर जाओगे?
जाके आता हूँ थोड़ा।
नहीं, इधर काटो, काटा ना फिर रुको, दो मिनट रुको, मैं बंद करता हूँ.
काट दो दो डिब्बा काटा जा।
दो मिनट, दो मिनट रुको. पोचलो दुकानामध्ये ना, दुपारचं वाजल्यान साडेचार वाजल्यान. तर आता इथं आल्या तर तो मावरा होता तो आपला लावून झालेला ना. जसा मावरा लावले तसा लगेच आईचा मना फोन आला काही येत. पहिले बोलतो गावान जा ना, बोलतो बिड्डा जेवू नये, फुगवलेला बिड्डा पाहिजे आणि दुसरा सोललेला पण पाहिजे. तिथं आता बघता सोललेला आहे का नाही, ना तर मग डायरेक्ट फुगवलेलाच बिड्डा घेऊन जाता. तोपर्यंत आपल्या इथे चाचा लक्ष देईन, बरोबर लक्ष लावले. हा येतो मी. हे बघा मस्त सगळा फुगवलेला आहे.
किती?
पंधरा.
हे घ्या.
बरं या ठीक आहे, जा तुम्ही.
मला पाव किलो, मला पाव किलो बिड्डा.
बरं, दोन मिनटं, पाव किलो होणार नाही.
हे असं नाव करू यार, टाक मारदा मिक्सिंग वेगवेगळा दे.
हो. हा, नाही नाही, लगेच करतो रेट.
पोचलो घरा. काय जुली या, चल चल य क क छप छप चाटू नको, छप लय मारेन तुला. हम्म चल आता ये. टेंगे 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 टेंगे, चुप रे, चप चाटत मला पटत नाही ते चाटलेला, पहिले सांगतो मी. हा अरे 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 होणार होणार होणार, बाबा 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 लय जोराची नखा मारलीस, अशी नखा मारता अंग. अरे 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 हो तिकडे हो तिकडे हो तिकडे हो तिकडे. <laughs> ये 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 हो तिकडे हो तिकडे, ये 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 जुली, ये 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 बाबू, ये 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 ये, हा चल चल ये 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 जुली, ये जुली, ये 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 हो तिकडे, ये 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 जुली ये. काय बाबू काय, चॉप सेट सेट सेट, इकडे बघ, वर बघ. हा शाबाश. चल जातो हा मी दुकानात जातो. हा बाय. पहिले हातपाय धुवू दे, काय सांगतो. चल जा जा झोप जा. पाणी बघा किती पडतं, जाम पाणी पडतं आमची इथं. यो बघा ते चहावाल्याचा भाऊ सर चहा आणले तर भाऊजी पण आपला टायमावर झाला, भाऊजीला काम. हा ले ले ले, लवकर या लवकर या, तुम्हाला काम. बॅटरी चार्जिंग होणार आपली.
लाईट आहे का गेले?
लाईट गेली नुसता आपण आवाज येतो ट्याव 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 अशी वाजतं.
मग
चला एक चाय प्याव. भाऊजी लगेच फोन लावला बघा बॅटरीवाल्याला. यो बघा लगेच बॅटरीवाला धावत धावत आला, दोन मिनिटामध्ये इथं यायला. अशी फास्ट सर्व्हिस पाहिजे, मग तुम्हाला कामाला लवकर बोलवतील सगळीकडे. बघ दिसतं ना,
हम्म बरोबर.
हा मग लवकर काम करत आहे.
लाईट गेली का?
लाईट गेली. या बघा याचा नटबोल नटबोल आपल्याला चेंज करायला, तो नटबोलच्या मुलात प्रॉब्लेम होत होता. बघा लाईट बी गेली, लाईट बी गेली. हा तुम करो करो इधर काम कर रहा है इसके लिए. आता नटबोल टाकला की लाईट चालू होईल, म्हणजे बॅटरी तर वायर वाटतं लूज होती कुठं, म्हणून प्रॉब्लेम होत होता ते. चला तर गाईज आता आपला बॅटरीचा काम झालेला. भाऊजी यायला का लगेच मला आठवण आली की आपली बॅटरी आवाज देत होती, म्हणून भाऊजीला यायला यायला कामाला लावला इथं. तर आता एकदम व्यवस्थित चालू आहे ना. आता बंटी आपल्या एक साईडला भांडी घासतोय ना. आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.